गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज करणार आहे आम्ही रेस. आणि इकडं आहे अंशू आणि इकडं आहे आदिराज आणि इकडं आहे मी आणि हे आहे ओम.
तर आज कृष्णा आणि त्याचे दोन मित्र करणार आहे तर सायकल रेस. आणि इकडे वमा बघणार आहे कोण चिटिंग करतंय कोण नाही, है ना वमा? नीट सांगायचं कोण चिटिंग करतंय कोण नाही. तिघांवर पण लक्ष ठेवायचं. हा, ए रेडी का तुम्ही तिघ? हा.
हा.
वमा, तू तो त्या खांबापाशी जाऊन उभं राहायचं. जा. त्या खांबापाशी रेस होणार आहे, संपणार आहे. तिथं जाऊन परत महागारी इथं यायचं. खांबाला टच करून इथं आलं की गेम संपली. ह्या रेसच्या पलीकडे जायचा. समजलं ना तिघांना पण? एक कृष्णा, सांग बरं काय करायचं?
खांबाला खांबाला टच करायचं आणि परत तिकडे यायचं.
हा. हा.
खांबाला टच करून रेषेच्या बाहेर यायचं.
मामा थांबलाय तिथं.
म्हणजे वामापाशी जायचं आणि वामापासून परत महागारी इकडे यायचं. थांब थांब थांबा. हा, महाग जा त्या. हा, थांबा इथं, इथं थांबा. रेडी का तिघ पण? ए थांब थांब, चिडायचं नाही हो की चिटिंग करतोय. हा, गो म्हणलं की जायचा.
पुढे चाललंय तुला.
ए ए, थांब, पुढे जायचं नाही. थांब, चिटिंग करायला लागला तुम्ही तिघ पण. चिटिंग करू नका चिटिंग. गो म्हणलं की जायचं काय? थांब, मागे मागे मागे.
ठीक आहे, ते मागे बघ.
1, 2, गो. पा पा, कोण जाते? अरे हो की अंशू गेला, ह्यो पण गेला, कृष्णा ती बघ, तो तो दोघं पण गेली. आता महागारी पण यायचे तिथून. या महागारी. हो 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 हो. अरे चल किल्ला का, ती बघ गेली पुढं. टक टक टक. जिंकली ती. वामा, तू सांग. वामा, वामा इकडे थांब. वामाला विचारू आपण. वामाला. तर ती गेली. वामा थांब. वामा, काय झालं तू सांग. काय काय काय? थांब, वामा सांगतोय की थांब. कुणी चिटिंग केली? त्यांनी. कुणी कोणी?
अंशू मालिके.
अंशु मालिकनी. काय काय म्हणतोय काय?
त्यांनी केली.
कोण कोण कोण? बारका सायकलवाला का मोठा सायकलवाला?
शॉर्ट.
छोटावाला. आदिराज, आदिराज चिटिंग केली. काय चिटिंग केली?
काय केलं सांग.
ते तसं त्यांनी असं बोलू होता.
कसं केलं त्याने?
काय केलं?
चुकीचं केले का? आता तू चालवतो का सायकल? तुला येते का चालवाय? हा. ए, तू तू इथं थांब. कोण
तू तू तिथं थांब. कोण चिटिंग करतोय तू सांगायचं. आता वामा सायकल चालवतोय.
तिथं उभं राहा मग.
मग <laughs> चल परत रेस करू आपण. चल चल चल, परत करू की तुला. तुझी का आता का तुझी की ह्या वेळेस का?
बरं, साईडला उभं राहा, ते दोघात घे. कोण जिंकतंय बघ.
बरं, त्या दोघात तू साईडला सर, सर साईडला. वामा तिथं थांब. आता ह्या दोघांच्यात लावतो.
इथं थांब.
ह्या दोघांच्यात बघू कोण जिंकतंय. आता तिघांच्यात तर जिंकल्या ती दोघं, ही हरलंय. आता दोघात ह्या बघू कोण जिंकतंय.
त्यांच्यात घे आता.
ए, आता तुमच्या तिघात रेस झाली, तुम्ही दोघं जिंकलात. आता तुमच्या दोघात रेस होणार, मग एक कोणतरी विनर निघणार, बरोबर का? रेडीत का दोघं पण? हा, 1 2 3 गो म्हणलं की जायचं. थांबा थांबा, जायचं. हा, रेडी का? तिकडे वामा थांबलाय, चिटिंग करायची नाही. 1 2 3 गो. चला चला चला. हो हो, की गेला पुढे लागा. आजरा चल. टोक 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 टोक. महागारी पण यायचंय. आणि मागून आला हरक, हरक आला हरक. हो हो हो, गेला पुढं आदिराज गेला. कोण कोण? दोघं पण जिंकले, दोघं विनर निघली. वामा इकडे ये. आणि कोण जिंकला आता सांग या दोघात. हे दोघं गेले तर मला तर ही दोघं सेम गेले म्हणजे दिसली. तू सांग आता कोण जिंकलं?
अंशुमान.
अंशुमार जिंकला का? ये इकडं.
आणि ताली ताईची टिक्की मोठा
चल, कोण आहे, कोणी चिटिंग केली आणि कोण जिंकलं मला सांग. ये इकडं. थांब ए, थांब. आता वामा सांगणार कोण जिंकलं आणि कोणी चिटिंग केली, सांग. ह्याने काय केलं?
चिटिंग केली.
ह्याने चिटिंग केली का? आणि जिंकलं कोण?
ती.
अंशू. अंशू जिंकला आणि ह्याने चिटिंग केली. ह्याने काय चिटिंग केली?
तिथनं वळा, तिथनं वळा. आणि आणि आता
गा सायकल पुढे घ्या, सायकल पुढे घ्या.
अंशू आहे का? अंशू, अंशू ह्याच्यापासून गेला. दाजा आली गेलती सायकल.
ह्याच्यापासून ना.
दाजा, तर मी हलम्याला चिटिंग केलती.
ए, भांडणं करू नका, भांडणं करू नका.
दाजा, माझ्या मी हलम्याला चिटिंग.
हा,
दाजा हेलीला खाई पाय ठेवला होता.
खाली पाय ठेवला होता वय.
हा,
मग कोण जिंकलं तू सांग आता.
ती वाला ती जिंकलं.
ते जिंकला का?
आता परत एकदा घ्यायची का आता हे?
परत घ्यायची का तिघांची पण? तिघांची घ्यायची का?
ह्या दोघात घे, दोघात.
ह्या दोघात घेऊ. ह्या दोघात ते विनर निघला. आता ह्या दोघात बघू कोण विनर निघतंय.
ही सगळ्यात बारक आहे, त्याला पुढं लाव जरा लवकर.
<laughs>
तू इथं जा, तू इथं आण तुझी सायकल तुझी इथं आण.
थांब थांब. ह्या दोघात ही विनर निघला. आता ह्याच्यात आणि ह्याच्यात बघू. ए थांब, हे थांब, हे थांब, थांब की, ए थांब.
थांब बाय. तिथं आण सायकल.
<laughs>
हा, थांब. हा, त्या हा हा थांब बाई, त्याची सायकल, त्याची सायकल पंक्चर आहे, त्याची सायकल.
थोडं थोडं ह्या दोघांच्यात. थांब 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 थांब. बासकी लागा, बासकी इतक्या पुढे असते मग.
हा, रेडी का?
हे सायकल सगळं हवा बिवा गेली. ए, थांब थांब की.
थांब की लागा, रेडी स्टेडी गो तर मार.
अरे गो बाबा गो. ही जायला लागलं पुढं. हे गो जावा. वामा कुठं आपला? वामा थांबला आपला तिकडे जाऊन निवांत. काय लागा किसना लागा तर सगळं टायर फाटलाय तरी तसंच पडतंय. बाबा बघ नीट हा, कोण जिंकतंय काय बघ. हक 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 हक. ती गेला तिकडे लाईनीकडे पोहोचला आणि ही बघ. हक.
मी काय केलंय का तुला आता? मी काय केलंय का सांग? मी काय केलं का तुला? मी तुला काय म्हणलं का बाबा? तू नाही हारला, तू नाही हारला, नाही हारला की तू. मामाला बोलू आपण. मामा ये.
आता यांची शेवटची एक मॅच या. ते आमचं कंटेन एक बाहेर झालाय आता हे दोघांचं.
ए, ती रडायला लागलं, सांग त्याचं काय करायचं. जिंकायचा का आउट करायचा? आ, आउट ना? <laughs> अरे आता त्याला दे के. तू कवर खेळतो, तू आउटच होतोय, त्याला खेळू दे की थोडं. Sir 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 पाडतीस मामा. चल रे, तुला दुसरी सायकल देतो खेळायला. चल, नवीन देतो, नवीन. माझी ते मोठी आहे ना, ती देतो. ह्याला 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 असते का? ह्याला असते का? हारतय ही, हारतय सारखं.
ऐकते ना, माझ्या सायकलीला धडकावली सायकल तर ते पडला.
धडकावली वय?
असं म्हणते पडलेलाच का नाही.
बाय बाय. ए मामा, इकडे.
मामा चला, आता आपल्या व्हिडिओला एंड करा.
चला इकडे.
आणि ही ही हारला म्हणून घोषित कर. चल ये इकडं.
मामा इकडे. तिथं सांग, तिथं हारलं ना आपला. हा, हात सरळ कर.
हा, सांग नीट नीट सांग.
नीट सांग, कोण हारलं? हा, हात सरळ. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि बाय बाय करा म्हण. एवढंच एवढंच म्हण, नाहीतर असं कर, बाय बाय म्हण, बाय बाय कर.
अच्छा, म्हण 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 पाडीस ना, पाडीस ना.
तिथे हे कॅमेऱ्यात बघून म्हण, बाय बाय म्हण.
नीट सांग. तर मित्रांनो, इकडं आपला किसना हारलाय. चला आपण व्हिडिओला एंड करू. म्हणायचं मी सांगितलंय, मी बघत होतो म्हणायचं. सांग सांग पाडीस ना, चल.
लाईक करा आणि शेअर करा. बाय.
बाय ना. हारला ना, त्याला विचार बरं एकदा, हारला का तू? त्याला विचार बरं ती बघ काय. हा, हारला का रे? सांग की हा का नाही? नाही अजून कसला रे नाही म्हणतोय तू. चला, बाय बाय. हा चिडायला लागला ह्यो, रडायला लागला कृष्णा हारला म्हणून.
बस. बस.
हारला म्हणून तू चिडायला लागला, रडायला लागला.
बस.
कसा दिसतोय तुला गवसते.
बस.
तर चला, बाय बाय.
नाही.